मित्रांनो, पुसेगावचं मैदान झालं. या मैदानात जर आपण गट पाहिलं तर त्या गटात आदत वासरानं ओपन बैलगाडा शर्यतीत आदत वासरानं गट पास केलं आहे आणि इकडं पहिल्यांदाच पळायला आलेलं वासरू आहे. कुठलाही वासरू?
वासरू जालन्याचं आहे. आत्ता आपल्याकडे सासवडला बेवरी पटरवाडी.
होय होय, जालन्यात आहे.
जालन्यात चुलत भावाकडं असतं.
पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या मैदानात ना?
हा, हिंद केसरी मैदानात मोठ्या मैदानात ह्याच्या आधी रीत तीन फेऱ्याच्या मैदानात पडलेलो आहे, पण एवढ्या मोठ्या मैदानात पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा व Sandy N Yadav बैलगाडा शर्यत या चॅनलला सबस्क्राईब करून जी घंटा दिसते ना तिथे क्लिक करा आणि त्यानंतर ऑलवर नक्की क्लिक करा आणि सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पहा. जालनाचं वासरू कुठल्या प्रकारात पळतं तिकडं?
तिकडं पहिलं आपण शंकरपट सेकंदाला शंकरपटात पळवलं होतं, पण शंकरपटात आपल्याला एवढा गुलाल नव्हता. त्यानंतर आपण तीन फेऱ्याच्या मैदानात पळलो, नगर वगैरे ह्या साईडला बरेचशा साईडला 3-4 कमीत कमी आतापर्यंत 8-9 मैदान पडलं. त्यातले 5 ते 6 मैदान वासराचा गुलाल आहे.
वा, गुलालात आहे म्हणजे गुलाल.
त्यात गुलाला ते त्यातली 3 मैदानं वासराच्या एक नंबर आहे.
काय सांगताय, कुठे कुठे?
हा, देगाव, पाथर्डी आणि नगरच्या तिथं एक मैदान होतं तिथं.
म्हणजे मित्रांनो, अनुभवी वासरू आहे. असं नाही की म्हणजे पुसेगावात पळायला त्याच्या अगोदर त्यानं चांगलं रेकॉर्ड केलेलं आहे.
आणि ओपनच्या मैदानाला एक नंबर आहे, आदतच्या नाही.
बर, कोणाबरोबर?
हा, घरच्या गाडीचा, घरच्या गाडीचा आहे.
घरच्या गाडीत. वा मित्रांनो, मला खूप भारी वाटलं घरचा साज आणि जालनावरून येतात, तोही पांढरा जबरदस्त. काय नाव त्याचं?
रणवीर
रणवीर. बघा एकदा दाखवतो. रणवीर, रणवीर दुसाय.
जसा झालाय आत्ता.
बघा मित्रांनो, घरचा साज रणवीर दुसरा एक नंबर केले त्या दोघांनी.
हा,
आणि हा ह्याचं नाव मथुर.
आदत आदत मथुर.
मथुर ठेवलं, मथुरगत थोडं थोडं आहे. बर, कुठनं आणलेलं आहे त्याचा, म्हणजे विक्री कुठनं केलेलं आहे का घरच्या गाय वगैरे काय?
नाही, गाडीतून घेतलेला आहे.
होय. वा, किती आत्ता महिन्यात आहे?
आत्ता 18-19 महिन्याचा आहे.
18-19. नक्की वासरू हे असतं कुठं? कारण जालनाला येत असतं.
वास्तू जालन्याला असतं, पण शक्यतो इकडल्या साईडचे जे 3 प्याचे मैदान असतात ना, तर त्यावेळेस माझं नियोजन नाही का इकडं बोलावतो फक्त, म्हणजे सांभाळ जालन्याला आहे पूर्ण.
बर, तुमचं नाव सांगा.
बळीराम आप्पा केंद्रे, बिवरी.
बिहुरीत आहे तुम्ही.
हा,
बर, ह्योच पायरा असतो कंटिन्यू रणवीर आणि ह्याचा का अजून?
नाही नाही, 1-2 वेळा बाहेरचा बैल पण आणलेला आहे ना, 2-3 वेळा आणलेला आहे बाहेरचा बैल.
होय.
त्यावेळेस आदतला आणला होता एकदा, त्यावेळेस दुसरा नंबर केला होता. संभाजीनगरचा बैल आहे रायफल म्हणून, त्या बैलाबरोबर आणला होता त्याला.
पुन्हा
एकाच माझ्या दोघांना मिळाला होता, दोघांचा नंबर झाला होता. ह्याचा दुसरा झाला होता आणि त्याने तिसरा केला होता आदतच्या आला.
हां, हे खूप चांगल्या पद्धतीनं वासरू पळाले यात.
हा.
कोणाबरोबर पळवायचे त्याला, का घरचेच आणायचे कायम?
नाही नाही, असं थोडं आहे का कुठं.
सांगा एक पायरा मला ह्या बैलाबरोबर करायचे.
आत्ता भविष्यात चाललंय आमचं म्हणजे दरेवाडीकरांचा तो शंकर, भोळा शंकर, आत्ता जो पळतो आपल्या इथं मोरगाववाल्यांचा, त्याच्यावर चालले.
बर, हा कुठला असा स्वप्नवत पायरा आहे की हा आम्हाला करायचे?
मोठा मथुर, त्याच्यावरनं नाव पण ठेवलं आपण.
बरं, मथुरवरनं नाव ठेवलंय का ह्याचं मथुर?
हा, म्हणजे मथुरवरनं ह्याच्या आधी आपण एक बैल घातला, त्याचं मथुरवरनं नाव मथुरच ठेवलं, त्याच्यावरती शिकवलं, त्यानंतर ह्याचं बी नाव मथुरच ठेवलं.
मथुर प्रेम आहे तुम्ही.
हा,
बरं, आणि त्याला कुठला पायरा टॉपचा करायचे?
त्याला असं काही विचार नाही केला, त्याला केलेलं आहे.
पण ह्याला मथुर करायचे. <laughs>
ह्याच्याबद्दल जास्त भविष्य नाही बघितलेलं आहे, म्हणजे तसं स्पीड बीड जास्त करून ह्याला आदत असून सुद्धा
बघितलेलं. हा हा, आदत आहे आणि हे बी चांगला पळतोय, पण मित्र दोन्ही पळतात, पण आदत वासरानं आपण म्हणू पुसेगावचा गट पास करणे ही मोठी गोष्ट आहे.
चांगला पळतो दोन्ही पण.
आणि शरीरयष्टी बी पहा, ह्याची बी पहा आणि ह्याची पहा, एक जेमतेम शरीरयष्टी आहे आणि केलं तुम्ही, साध्य केलं. बरीचशी आपण म्हणू बैलगाडी मालक आले ते ज्येष्ठ ज्येष्ठ, पण त्यांना ते गट नाही पास झालं, तुम्हाला झालं.
झालं, गट झाला मग फायनल राहिल्यासारखं ह्या मैदानात हे आनंद.
ह्यो आनंद कोणाला समर्पित करताय?
हा
समर्पित कोणाला करताय ह्यो आनंद? म्हणजे मोठ्या मैदानात गट पास,
हा,
कोणाला आनंद हा समर्पित करताय?
म्हणजे कसं समजलं नाही मला.
नाही नाही, समजलं म्हणजे एवढा समजा कसं आता फायनल झाले का तर झालं ना हे पूर्ण, म्हणजे तर ह्यो आनंद कुणामुळं झाला किंवा आपण कुणाला समर्पित करता की ह्यांच्यामुळं झाला असं?
हा हा, नाही माझं स्वप्न होतं नाही का, म्हणजे शक्यतो भाऊ म्हणायचा नको का एवढा मोठं मैदान आहे गप मथुर नाही का, एवढा मोठ्या मोठ्या मैदान, एवढं पब्लिक, एवढं नाही का गोंधळ, आपल्याला जुळेल का सगळं, मग घेऊन ये बाकीचं सगळं मी बघतो नाही का.
हा.
आता बऱ्याचशा लोकांचा सपोर्ट आहे, म्हणजे मित्रमंडळी जोडीदार आहे नाही का, सुमित मोळे असतील, राहुल यादव असतील नाही का, आमचे अमृत कोंडळकर, बरेचसे 4-5 म्हणजे मित्रपरिवार नाही का, तू कर आपण करू मग बघू. त्यानंतर खास मग लारा बैलाचे मालक नंदू सागडे असतील, त्यांचा आम्हाला बरं सपोर्ट आहे नाही का, त्यामुळे हे सगळं साध्य झालं.
तुम्ही काय करता?
आम्ही स्वतः शेती करतो आणि आमचा भाजीचा व्यवसाय, पुण्यात दुकान आहेत.
बर, भाजी.
हा,
बर, कशाची भाजी नक्की तुम्ही पिकवता?
आपला म्हणजे उद्योग आहे शेतकरी आठवडे बाजार, तरकारी.
तरकारी का? तरकारी.
हा,
बर, आणि जालनातले आणि तुमची ओळख कशी?
तसं माझं प्रॉपर गाव जालना, बरं जन्मस्थान पुणे, मग जन्मापासून इकडे नाही का, त्यामुळं
हम्म. हम्म, हम्म, हम्म. त्यामुळं आज संबंध.
हा
बरं, आणि जालनात जे सांभाळतात ते काय करतात?
शेती, स्वतः शेती व्यवसाय, दुसरं काय नाही.
मग आता समजा मैदान असेल तर कसं शेती?
घरी आई आहे, वडील, भाऊ आहे नाही का, बाकीचे बघणारे भरपूर जण आहेत.
हं. हं. जास्त वेळ घेत नाही, पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं.
बळीराम आप्पा केंद्रे, बिवरी, बिवरी.
केंद्र बिवरी.
हा, मथुर, रणवीर.
मथुर आणि हा रणवीर.
हा,
मित्रांनो पुन्हा एकदा जोडी पहा, एक चांगल्या पद्धतीनं पळालेले रणवीर आणि जसं सांगितलं मथुर, मथुरवरनं नाव ठेवलेलं आहे मथुर.
मथुर, हां.
त्याला एक चांगल्या पद्धतीनं पळाले. ऑल the best पुढच्या प्रवासाला. नक्की मथुर बरोबर पळेल हा मथुर. मित्रांनो, पुसेगावचं ओपन मैदान, पण तिथे दोन्ही आदत वासरांनी गट पास केला आणि मला वाटते ह्या मैदानात गट पास करणं हेच आपण म्हणू की फायनल घेतल्यागत आहे. आजकाल दिसत नाही की ओपन अड्ड्याला आदत वासरं पळायला, ती ही दोन्ही. तर असंच एक चांगल्या पद्धतीनं यश मिळवलं आहे आणि लक्ष वेधलेलं आहे. सांगा वासराचं नाव.
वासराचं नाव सुंदर आहे, सातेवाडीचा सुंदर.
बर, सातेवाडी सुंदर.
हा.
ह्याच्या अगोदर काय काय केलेलं आहे त्याचं करिअर सांगा.
काय असाच आपला घेतलेला होता नाद म्हणून एक, आणि नादात ते लागलं पळायला. पळायला लागल्यापासून म्हणजे पहिल्याच अड्ड्यापासून ते ओपनलाच पळतोय आम्ही. हा, आदतला पळतोय, आता पळायला लागलो, पण स्टार्ट आमचं
ओपनलाच पळत आहे, आदतला नाही पळत.
ओपन केलं
ओपनपासूनच झालंय. राटणीच्या मैदानात आम्ही स्टार्टला एक नंबर तासानं ओपनच्या मैदानात पळवलं आहे.
पहिल्यांदा, ओपन. घरची गाडी.
गुलाल.
गोलाला आमचा हिंगण्याचा एक आणि वडगावचा एक आहे, जयराम स्वामीचा.
बर, किती महिन्यात आहे?
ह्याला आता 18वा महिना संपलेला आहे, 19वा.
मोठा आहे पण नक्की 18वा महिना.
हा, 19वा. हो, घरचंच आहे.
कुठनं घेतलाय ह्या? घरच्या गायचं.
हा, पैदास सिमेंटची.
कोणाची पैदास आहे? सुमेशची. एवढा देखना बैल झाला, वा. आणि शिकवला कोणाबरोबर?
ठीक आहे, घरचाच बैल आहे बाजूला, त्या बैला संघ शिकवलेला आहे
आपला घरचा बैल आहे ना बावड्या.
बघा मित्रांनो, चांगला
आणि त्याच बैला संघ लगातार 7 फड पळाला आहे दोन्ही खांदी ओपन.
ओपनला
म्हणजे एक आपण म्हणू अनुभवी बैल असेल तर पळाय किंवा शिकवाय सोपं जातं. सुंदर नाव, नावाचं सुंदर आहे.
हा,
कुठनं पळतो, उजवीनं डावीनं?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी बाहेरनं आतनं कुठे नाही पळतो.
बरं, आज आदत मैदानाला आदत आपण म्हणून वासराचा पायरा कसा काय केला?
एक इच्छा होती एक हिंदकेसरी मैदानात आदत संघ आदत घेऊन पळायची, म्हणून आम्ही आपलं केलं. आमचा ड्रायव्हर सुमित ड्रायव्हर आहेत किनीचे, ते त्यांच्यामुळं आम्हाला पायरा झाला आणि आमच्या पायऱ्यात त्यांनी पण म्हणले पळू, म्हणून आमचा 2 दिवस आधी पायरा झाला आणि आम्ही ओपनला पळायचा आदत आदत घेऊन, म्हणून आपले स्वप्न पूर्ण.
वा. आणि ती बी मोठ्या मैदानात.
हां, स्वप्न एक होतं हिंदकेसरी मैदानात पळायचं आदतला आदत घेऊन.
हा, चांगलं वासरू आहे. आता काय आहे माहिती आहे का, आता सगळ्यात मोठा विषय, आणि मी काय विचारत असतो, जे घेणारी धनाढ्य लोक आहेत आणि देणारी सुद्धा लोक आहेत, तर कसा विकायचा वगैरे विषय आहे का?
नाही विकायचं नाही, आपल्याला नाद आहे हे, म्हणजे आपला परंपरेनं नाद आहे हे.
किती वर्षाची परंपरा आहे?
म्हणजे पहिल्या आम्ही शाळा 97ला सोडली शर्यतीसाठी. 97 मध्ये आपला बैल पळत होता पिरवाल्याचा मास्तर म्हणून, सातेवाडीचा, सगळ्याला माहीत आहे.
नाव आहे, जुन्या काळात नाव आहे.
पुसेगावचा सुंदर जिंत्यापा अन्नाचा ही परदान ही काळात त्यावेळेला आमचा बैल पळत होता.
हा,
त्यानंतर त्या बैलाचा
बैलाचं नाव काय ते?
मास्तर.
मास्तर नाव होतं.
मास्तर.
त्यानंतर हा कुणी सांगेल फाडात तुम्हाला.
पेरवाल्यांचा मास्तर म्हणला की सगळे ओळखतात.
हा, पुन्हा एकदा तुमचं नाव आणि ह्या वासराचं नाव सांगा.
माझं नाव सदाशिव शिंदे सातेवाडीकर.
हा.
मी मालक, ड्रायव्हर, चालक सगळं आहे.
तुम्हीच गाडी आणली का?
मी हे आता नाही आणली, आता ड्रायव्हरला बसवलं.
ही बरं आहे. ते नेत्यांलेलं हा हा.
माझा पाय मोडल्यामुळं मोडल्यामुळं. आणि माझ्या खोंडाचं नाव सुंदर आहे.
दिसाई सुंदरच आहे.
सुंदरच आहे, पळही त्याचा सुंदर आहे.
चालेल तर हो ती
अजूनही पर्यंत सोडा सोडा सोडा,
हा चालेल चालेल. हा बोला.
अजूनही पर्यंत त्याला बैल लागला नाही आणि पायऱ्या वाचून फक्त आम्ही अंधारात आहे.
हा किती वेळा गटात पळायला?
ही 73 मध्ये पळालेला आहे, 8 नंबर तासावर.
8 नंबर पाठी. चालेल चालेल. आता ह्याच्याबरोबर पळायला आदत तेवढाच महत्वाचा आहे.
हा तो आहे ना, ठीक आहे, आहे चालेल.
त्याच्याकडे जाऊया, त्याच्याकडे जाऊया. मित्रांनो, आदत वासरू 73 मध्ये पळालं. मगाशी आपण बघितलं, त्याच्याबरोबर हे वासरू पळतंय. वासराचं नाव सांगा.
रायबा.
कुठल्या गावचं आहे?
किनी.
किनीच आहे.
हा, किनीचे.
घरच्या गायचं आहे का विकत आणलेलं आहे?
नाही, विकत आणलेले गावातच आहे, म्हणजे गावातलंच आहे, ते विकत घेतले.
विकत आणलंय आपण. हा होय.
हा.
आदत वासरू ओपन मैदानात असणं, दोन्हीही आदत ही मोठी गोष्ट आहे. तर पायरा कसा झाला होता तुमचा?
नाही, पायरा आमची पहिली पण गाडी एकदा पळलेली माळशिरस एकशे फाट्याला, पण तिथं या वासराला आमच्या पायाला लागलं, त्यामुळे गाडी राहिली नाही. म्हणजे गट पास केलता, गट पास तिथं पण केलता.
गटपास केला होता. हा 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 हा.
तेव्हाच आम्ही ठरवलं की पुसेगावला गाडी हा ही गाडी हाणायची.
आदतच आणायची.
हो, तीच ड्रायव्हर, तीच बैल, सगळं तीच आहे.
बरं. होय. ह्या बैलाविषयी सांगा, कुठनं पळतो? उजवीनं डावी?
दोन्ही खांदी नाही काढत, दोन्ही खांदी पडतो पब्लिकनं.
हां, पब्लिकनं का?
हो, पब्लिकनं काय अडचण.
नाव सांगा याचं.
रायबा.
रायबा.
हा.
चांगलं नाव ठेवले रायबा. बरं, आता जास्त वेळ घेणार नाही कारण ह्यांना पळायला जायचं असतं. मला जाता जाता सांगा की हा किनीलाच असतो, पण शिकवण कशी दिली वासराला चांगलं शिकवण्यापर्यंत, ट्रेन करण्यापर्यंत?
हो, किनीलाच. नाही, शिकवण कसे त्याला आम्ही रोज छकड्याला, म्हणजे छकड्याला चालवतो 4 दिवसातून एकदा छकड्याला गावात चालवतो बैला बरोबर.
हम्म हम्म हम्म
आणि बाकी नाही काय शिकवण, म्हणजे तो त्याचा तो शिकलाय 99% त्याचा शिकलाय.
हम्म हम्म हम्म.
आपल्याला काय लई त्रास घ्यायला लागलाच नाही.
आदत मैदानाला का पळावलं नाही, ओपनला का
नाही, आदतला पण राहिलो की आम्ही. आता ओपनचं मैदान मोठं मैदान आहे, नाही पुसेगावचं.
म्हणून? आणि पण विशेष म्हणजे आदत आदत पळावली ही विशेष आहे.
गाडी एक ठाक पळती, गाडी काय करायला लागत नाही, जुळवायला लागत नाही.
कुठं राहिलेला हा हे रायबा?
त्या दिवशी 15 तारखेला कुमट्याला राहिला, एक नंबर गेला कुमट्याला बाहुल्याबरोबर शारदा पाटलांच्या.
कोणाबरोबर? बर बर बर.
त्याच्या आधी बरडला राहिलाय, परत अंगापूरला राहिलाय.
हम्म हम्म. जसा त्यांना प्रश्न विचारला तसं व्हिडिओ बघितला की अनेक लोकांना मागणी होणार. सांगा का विकायचे काय?
नाही,
बरं बरं ठीक आहे. पुन्हा एकदा नाव सांगा तुमचं.
शुभम भगवान बसले की नाही.
आणि रायबा.
रायबा.
मित्रांनो, जास्त वेळ घेत नाही, पण एक पुसेगावचं जे ओपन हिंद केसरी मैदान म्हणू, आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक प्रसिद्ध मैदान, तिथं 73मध्ये फाटी क्रमांक 8 तिथे एक गाडी पळाली, दोन्हीही आदत वासरू.
8.
त्या वासराचं नाव सुंदर आणि हा हे रायबा.
सुंदर आहे.
धन्यवाद.
आणि आमचा ड्रायव्हर आहे, ड्रायव्हरचं पण दोन
ह्यांच्या
हा का, हे आमच्या ड्रायव्हर आहेत.
शब्द घ्या. ड्रायव्हर आहेत.
ड्रायव्हरांनी चालवली.
हा, या ड्रायव्हर मुळेच पायरा ही आज आज आदत आदतचा झालेला आहे.
हो.
हो का? आदत वासरात कसं काय चालवताना काय?
आज दादाची गाडी हिंदकेसरी मैदानाला हाणायची होती, म्हणून हा पायरा ह्यांचा.
पायरा केला आणि सक्सेस झाला. तर मी जास्त काय विचारत नाही, पळायला जायचे ह्यांना आणि त्यामुळं मी ही मुलाखत थांबवतो. किती वर्ष करताय ड्रायव्हिंग?
मी आत्ता चालू झाल्यापासून मैदानात आणतोय, आधी रेसला हाणतो.
मैदान बंदी बंदी उठल्यानंतर 5-7 वर्ष झाले.
बंदी.
चालेल चालेल, पुढच्या प्रवासाला शुभेच्छा, धन्यवाद. पुसेगावचं जे मैदान आहे तिथं एका आदत वासरानं गट पास केला आहे. सांगा वासराचं ओळख सांगा.
नाव शनी आहे वासराचं.
हम्म.
चाळीसगावरून निर्यात आलेलं आहे.
बरं.
ते आता गट चांगलं पाहणे हे झालं, अंतराने टाकलेलं आहे.
बरं, कुठलं नक्की हे वासरू?
चाळीसगावचं.
40 ग विकत घेतलेलं आहे?
आदत आहे अजून. आदत आहे अजून.
किती दाती?
आदत आहे.
बरं, किती महिन्यात आहे?
आहे की 18 महिन्याचं आहे.
कोणावर पायरा होता?
आहे बरं, सुंदर बरं होतं.
कुठल्या?
त्या ह्यांच्या.
बरं, कितव्या गटात पळालं?
हे 82 गटात पळालं बघा.
बरं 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 मेन मालक कोण का तुम्हीच?
आम्ही सगळे नियोजन करतो.
नियोजन असतं का? चालेल. कितव्या सेमीत वगैरे लागली गाडी काय?
अजून नाही लागली गाडी.
बरं बरं, तुम्हाला शुभेच्छा देतो पुढच्या पूर्ण प्रवासाला.
आता.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
डावीने हाणलाय, दोन्ही खांदे पण डावीने हाणला आज.
चालेल चालेल. एकदा मालकाचं नाव आणि कुठं असतो बैल?
सांग.
हा, सांगा सांगा कोण?
रुद्राक्ष. रुद्राक्ष आणि धनंजय आगोणे.
हां,
रुद्राक्ष आगोणे व धनंजय देशमुख.
आणि वासराचं नाव?
शनी शनीबाई.
चालेल.